या रस्त्याला एक महिना पण आला, डांबरी रस्ता झाला, परत तो खड्डे झाले त्याच्यामध्ये. ते ब्लॉक बसवले ते बी रस्ता उघडून आला त्रिपटीच्या हॉटेलच्या बाजूला.
प्रशासनाला काय म्हणतात?
प्रशासन काय लक्ष देत नाही ना काही, प्रशासन काय लक्ष देत नाही.
जे आता रस्त्याचे
हे जबाबदारी कोण आहे? म्युन्सिपाल्टी आहे का कोण आहे याचा जबाबदार?
जे आता कर्मचारी जे खड्डे बुजवण्याचं काम करतात त्यांना
ते काय ते खड्डे बुजून काय आहे, साईडला होतात गाड्या गेले का खड्डे, पब्लिकच्या अंगावर चिखल उडतोच. याचा मतलब काय आहे अजून?
त्रास काय होतात?
त्रास हे चिखल उडतो ना सगळा, म्हणजे पाय मागतात लोकांचे.
प्रशासनाला तुम्ही काय बोलतो?
प्रशासनानं काय बोलणार यांना? त्यांची महागलती आहे यांची. प्रशासन खाली खड्डे माती टाकणार, बुजवणार, दुसरं काय आहे?
हां,
एक मिनिट, काय सांगणार आता तुम्ही कुठून आले आणि कुठे चाललेत?
आम्ही टेमघरवरनं आलो आहे. आता टेमघरला चाललो आहे तिचं सोनोग्राफ करून. त्या पोटात दुखते जाम. हे खड्डे किती आहे, खड्ड्यानं उडते गाडी. कसं यांनी कसं बघायचं ना, हे खड्डे कुठे आहे तर.
काय पालिका प्रशासनाला तुम्ही काय सांगणार?
काय सांगणार, बघायला पाहिजे त्यांनी, खड्डे बुजायला पाहिजे.
एवढे माणसांना बाईकवर चालतात, बाईकवर चालणाऱ्याचे किती हाल होत असतील, बाईकवर चालणाऱ्याचे तर किती हाल होत असतील.
हा, एवढं माणसांना हे करणार.
रिक्षाच्या वाल्यांचं काय वाटत नाही, बाईकवाल्यांचं तर किती अपघात होतात, किती काय ॲक्सिडेंट होतात. हे कोण करणार आहे? प्रशासन करणार आहे का? महानगरपालिका करणार आहे का? हे ढप आहे ढप. ठाणा बघा किती सुधारलं आहे, ठाणा बघा आणि भिवंडी बघा. भिवंडी बेकूफ आहे, एक नंबर लोकांची बेकूफ भिवंडी आहे. आज इतका त्रास होतोय पण चालायला होत नाही. मला पोटात इतका दुखतंय की मला सांगितलं की आज ते आरामात हे करायचं म्हणून. आता काय करणार, कसं जाणार मी? चालत तर जाऊ शकत नाही ना टेमघरला. शेवटी रिक्षात बसायलाच लागलं ना मला. हां, हे काय करते महानगरपालिका? झोपली आहे का? झोपली असेल ती आता आजकालमध्ये, त्याच्यामुळे ती काय करत नाही, कामं करायला मागत नाही.
हाँ, क्या नाम है, क्या कहना चाहेंगे जिस तरह से गड्ढों की
मेरा नाम संतोष कुमार है। मैं अभी आ रहा हूँ ये रास्ते से, बहुत बड़े खड्डे हैं, दिनों दिन बढ़ता ही जाता है। ये बरसात आता है ये बढ़ता ही जाता है ये। हाँ,
तो अभी आपका क्या कहना है, क्या करना चाहिए?
कहना यही है भी कि मैं अभी पाइपलाइन जा रहा हूँ, यहाँ से मेरे को आधा घंटा लग जाता है जाते जाते, और इतना ख़राब है, गाड़ी भी नुकसान होता है, शरीर का भी हरासमेंट होता है, ये सब बहुत प्रॉब्लम है। कभी एक्सीडेंट भी हो जाता है छोटा मोटा। हाँ, ये तो बहुत तकलीफ है।
प्रशासन को क्या कहना है?
प्रशासन को यही कहना है कि इस पर आप ध्यान दीजिए रोड पे। हाँ, हम तो यही रिक्वेस्ट करते हैं कि इनका हमारे वो करे, मरम्मत करे, अच्छा करे। वो इसमें पब्लिक को बहुत तकलीफ होती है ये।
माझं नाव सुनील कचरू सोनवणे. मी हडपसावरगाव येथील शेतकरी असून पारंपरिक शेतीला फाटा देत बंधू ज्यावेळेस आर्मी रिटायर झाले त्यांनी सुचवलं की आपल्याला हे कांदे वांगे कायम तर चालूच आहे, आपल्याला फळबाग इकडं वळणं गरजेचं आहे आणि एकदम कमी पाण्यात फळबाग येणारी म्हणजे फक्त ड्रॅगन फ्रूट. या बागेला उन्हाळ्यात उलट पाण्याची विश्रांती द्यावं लागते. फक्त जगण्यासाठी हप्त्यातून 1-2 वेळेस असं पाणी सोडलं तरी ही बाग तग धरू शकते. आणि कांदे वांगे तर चालूच होते, पण बंधूच्या या संकल्पनेतून पहिल्याच वर्षी आम्हाला फळबागाला लागवड केल्यानंतर 1.5 ते 2 लाख, 1.5 ते 1.75 लाखाचं उत्पन्न भेटलं. आणि ह्या वर्षी एकदम बऱ्यापैकी उत्पन्न म्हणजे 7-8 लाखाच्या घरात आपण जाणार. आता हे जे तुम्ही बघता झाडावर बी फळं चांगल्यापैकी आलेले आहे आणि दुष्काळी भागात एकमेव फळबाग येईल फक्त ड्रॅगन फ्रूट. कारण आम्ही डाळिंबाचं क्षेत्र बी निवडलं होतं, पण कृत्रिम पाणी साठ्यावर शक्य नसल्यामुळं तो त्याला फाटा देऊन आम्ही ड्रॅगन फ्रूटकडे वळवलो. आणि मी शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की बस ड्रॅगन फ्रूटच या दुष्काळी भागात फळ येऊ शकतं, कारण दुसऱ्या फळांना स्प्रेचा खर्च वगैरे फार आहे आणि हे 100% ऑर्गेनिक तत्वावर आधारित फळे, याला जास्त केमिकलची गरज नाही आणि शेतकऱ्यांनी लावायला काही हरकत नाही.
16 तारखेला चावरा इंग्लिश मीडियम स्कूल ही शाळा 16 तारखेला सुरू झाली. 17 तारखेपासून 16 तारखेला यांनी विद्यार्थ्यांना बसू दिलेलं आहे. 17 तारखेपासून 30 ते 50 ऑथेंटिकेट आपल्याला CCTV फुटेजमध्ये कळेल. 30 ते 50 विद्यार्थ्यांना यांनी फी न भरण्याच्या कारणाने लाईनीतून बाहेर काढून, बाहेरच गेट जवळ लाईनीतून बाहेर काढून यांनी यांना लायब्ररीमध्ये फॅन लाईट बंद करून बसवलं. एवढा गंभीर प्रकार आहे. माझे मुलं हा 5 तास म्हणजे 7:30 वाजेपासून तर जेव्हापर्यंत 5-6 तास जेवढे लेक्चर राहतात तेव्हापर्यंत बसवलं. तर आज आम्ही 11 वाजेपर्यंत इथं आलो जाब विचारायला. माझे मुलं घाबरत होते बरं का. माझे मुलं आणि असे अजून अनेक पॅरेंट, अजून एक पॅरेंट आले, माझे मुलं घाबरत होते. मी बाहेरगावाला होतो, मी यांना हे पाठवलं, माझं तिकीट, ट्रेन तिकीट पाठवलं, यांना सांगितलं, व्हॉट्सअपवर यांच्याशी कम्युनिकेट केलं, यांना ऑथेंटिकेट तिकीट पाठवलं, तरी यांनी मुलांना वर्गात बसू दिलेले नाही. मला
मागणी काय आहे तुमची?
ऐका, कायदेशीर RTI right to education act मध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे की बुवा तुम्ही कोणत्याही कारणास्तव, कोणताही कारण असो, फी तर क्षुल्लक कारण आहे, कोणत्याही कारणास्तव तुम्ही या मुलांना डांबून ठेवू शकत नाही. परंतु यांनी लायब्ररी आलेला आहे, त्याच्या विरुद्ध यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. अतिशय फक्त माझेच नाही आणि 30 ते 50 मुलं आहे, अतिशय जबाबदारीने सांगतोय, 30 ते 50 मुलांवर जे शिक्षणापासून वंचित झालेले त्यांच्यावर शारीरिक मानसिक परिणाम झालेला आहे, तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं. आमच्या मुलांना जेवढे 30 ते 50 मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी त्यांचे पूर्ववत हे जे धाक भीती यांनी झाली, यांनी जे डांबून ठेवलं, तुझ्या पालकांना पैसे घेऊन आणायला लाव तेव्हा तुला बसवू, हे जे होतं याच्यासाठी आमच्या जेवढे 30 ते 50 मुलं होते त्यांना काउन्सिलिंगची टीम बोलवण्यात यावी. आमच्या मुलांची मानसिक स्थिती चांगली राहील याच प्रकारे आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही शिक्षण अधिकारी कुंवर मॅडम यांना अतिशय नम्र विनंती करतो. 16 तारखेला चावरा इंग्लिश मीडियम स्कूल ही शाळा 16 तारखेला सुरू झाली. 17 तारखेपासून 16 तारखेला यांनी विद्यार्थ्यांना बसू दिलेलं आहे. 17 तारखेपासून 30 ते 50 ऑथेंटिकेट आपल्याला CCTV फुटेजमध्ये कळेल, 30 ते 50 विद्यार्थ्यांना यांनी फी न भरल्याच्या कारणाने लाईनीतून बाहेर काढून, बाहेरच गेटजवळ लाईनीतून बाहेर काढून यांनी यांना लायब्ररीमध्ये फॅन लाईट बंद करून बसवलं. एवढा गंभीर प्रकार आहे. माझे मुलं हा 5 तास म्हणजे 7:30 वाजेपासून तर जेव्हापर्यंत 5-6 तास जेवढे लेक्चर राहतात तेव्हापर्यंत बसवलं. तर आज आम्ही 11 वाजेपर्यंत इथं आलो जाब विचारायला. माझे मुलं घाबरत होते बरं का, माझे मुलं आणि असे अजून अनेक पॅरेंट, अजून एक पॅरेंट आले, माझे मुलं घाबरत होते. मी बाहेरगावला होतो, मी यांना हे पाठवलं, माझं तिकीट, ट्रेन तिकीट पाठवलं, यांना सांगितलं व्हॉट्सअपवर यांच्याशी कम्युनिकेट केलं, यांना ऑथेंटिकेट तिकीट पाठवलं, तरी यांनी मुलांना वर्गात बसू दिलेले नाही. मला
मागणी काय आहे तुमची?
ऐका, कायदेशीर RTI right to education act मध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे की बुवा तुम्ही कोणत्याही कारणास्तव, कोणताही कारण असो, फी तर क्षुल्लक कारण आहे, कोणत्याही कारणास्तव तुम्ही या मुलांना डांबून ठेवू शकत नाही. परंतु यांनी लायब्ररी आलेला आहे, त्याच्या विरुद्ध यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. अतिशय फक्त माझेच नाही आणि 30 ते 50 मुलं आहे, अतिशय जबाबदारीने सांगतोय, 30 ते 50 मुलांवर जे शिक्षणापासून वंचित झालेले त्यांच्यावर शारीरिक मानसिक परिणाम झालेला आहे, तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं. आमच्या मुलांना जेवढे 30 ते 50 मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी त्यांचे पूर्ववत हे जे धाक भीती यांनी झाली, यांनी जे डांबून ठेवलं, तुझ्या पालकांना पैसे घेऊन आणायला लाव तेव्हा तुला बसवू, हे जे होतं याच्यासाठी आमच्या जेवढे 30 ते 50 मुलं होते त्यांना काउन्सिलिंगची टीम बोलवण्यात यावी. आमच्या मुलांची मानसिक स्थिती चांगली राहील याच प्रकारे आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही शिक्षण अधिकारी कुंवर मॅडम यांना अतिशय नम्र विनंती करतो.
आज प्रवीण भाऊंचा मला 5-5:30 वाजता फोन आला की शाळेत माझ्या मुलांना वर्गात बसू देत नाही, 16 तारखेपासून लायब्ररीमध्ये बसवतात म्हणून. तर मी ताबडतोब घरून आलो आणि आपले शिक्षण मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे साहेब यांचे चिरंजीव आविष्कार दादा भुसे यांना फोन लावला की असा असा विषय. त्यांनी ताबडतोब प्रतिसाद देत एका 5 मिनिटाच्या आतच शिक्षण अधिकारी साहेबांचा मला फोन आला आणि त्यांनी कारवाईला सुरुवात केलेली आहे. निश्चित मला खात्री आहे, शिक्षण मंत्री महोदय निश्चितच विद्यार्थ्यांना न्याय देतील असा मला आत्मविश्वास आहे आणि मला त्या पद्धतीने भुसे साहेबांनी शब्दसुद्धा दिलेला आहे.
कारवाई करण्याच्या केलेली आहे, या संदर्भात काही कारवाई होईल का शाळेवर?
निश्चितच मी आदरणीय आविष्कार भुसे साहेबांना मी याविषयी तक्रार केलेली आहे आणि मला खात्री आहे, निश्चित ते विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देतील असा मला त्यांच्यावर विश्वास आहे.
ताई, काय सांगाल, आज कलेक्टर ऑफिसला आलात, काय मागणी आहे तुमची, काय ना?
मी कलेक्टर ऑफिसमध्ये आले याच्यासाठी की ज्या ग्रामीण विभागामध्ये जे होतं आहे त्याबद्दल दखलंदाजी आमच्याकडे आली, पॅन्थर दलित पॅन्थरकडे आलेले. तर दलित पॅन्थरचे मी उपाध्यक्ष आहे महाराष्ट्राची. तर या गरीब लोकांकडनं माझं एकच म्हणणं आहे का तुम्ही जर यांची दखलंदाजी नाही घेतली, शासनाने याची दखलंदाजी नाही घेतली तर या आम्ही ना काही दिवसांनी, थोड्याच दिवसांनी, जास्त पण दिवस नाही, आम्ही आंदोलनाला सुरुवात करू. मग ती कुठली आंदोलन महाराष्ट्रभर पेटलं तरी चालेल, पण हे आंदोलन आम्ही करू.
काय प्रकरण आहे सविस्तर सांगा.
प्रकरण असं आहे की जे भोकरदन तालुक्यात सुभानपूर हे गाव आहे, त्या गावामध्ये बुद्धविहाराच्या समोर एक शिवाजी महाराजांचा पुतळा रातोरात 2-2:30 वाजता हा उभारण्यात आला आहे आणि त्यासाठी आंदोलन चाललं आहे.
पुतळा उभारण्यात आला, ती जागा कुठली आहे आणि काय विषय?
ती जागा सरकारी जागा आहे आणि ती सरकारी जागा बुद्धविहारासाठी दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये त्या लोकांनी आक्रमण केलेलं आहे. त्या आक्रमणामध्ये त्यांनी रात्री 2च्या 3च्या सुमारास ती पुतळा शिवाजी महाराजांचा उभारण्यात आला आहे. तर आम्हाला हे म्हणणं नाही आहे का तो पुतळा तिथं पायतळी ठेवा किंवा त्यांचा अपमान करा, हा आमचंही म्हणणं नाही आहे. आम्ही थोर पुरुषांचा आदर करतो, सत्कार करतो, सन्मान करतो, पण आमचं म्हणणं आहे का तो पुतळा पायंदळी न ठेवता आमच्या बुद्धविहारात ठेवा, आमच्या आंबेडकर साहेबांच्या शेजारी ठेवा, आम्हाला तो चालेल.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही कलेक्टर साहेबांकडे आलात निवेदन घेऊन, काय मागणी आहे, काय सांगाल?
माझं नाव आहे शारदा राजू खरात आणि भोकरदन तालुक्यामध्ये एक सुभानपूर गाव म्हणून आहे. त्या गावामध्ये रात्रीचा 2-2:30च्या सुमारामध्ये शिवाजी महाराजाचा पुतळा बसवण्यात आलेला होता. पण मग आम्ही तेव्हा कारवाई केली. त्याच्यानंतर उपोषण केलं आम्ही 5 दिवसाचं आणि त्या 5 दिवसाच्या उपोषणमध्ये आम्हाला पोलीसवाले आणि बिडवेन ते परत सगळेजण असे अधिकारी भरपूर आले. ते म्हटले की तुम्ही उपोषण सोडा बाबा, तुमच्या मनमर्जीमुळं आम्ही जसं म्हणलं तसं आम्ही पुतळा घेऊ म्हणे समोर. त्याच्यानंतर आम्हाला उठवून दिल्याच्या नंतर त्यांनी आणखीन कामाला सुरुवात जिथं होती तिथंच कामाला सुरुवात केली. त्याच्यामुळं आम्हाला इथं जालन्यामध्ये कलेक्टर ऑफिसला यावं लागलं.
काय मागणी आहे तुमची?
आमची अशी मागणी आहे की तो पुतळा ज्या ठिकाणी त्याने आगरी केली होती त्या ठिकाणी घेण्यात यावा.
ती जागा म्हणजे अतिक्रमाची जागा आहे, ती काही त्यांची पण जागा नाही आहे आणि त्यांनी फक्त विरोध करण्यासाठी ते बौद्ध समोर बसवण्यात गेलेलं आहे.
अजून त्या जे केसचे अधिकारी आहेत, अधीक्षक, पोलीस अधीक्षक, त्यांच्याशी बोलणं झालं नाही माझं. स्वतः भावाशी झालं असेल पण माझ्याशी झालं नाही, ते भेटायला पण आले नाही. तर पण हे कसं आहे, एक आरोपीची पाठराखण आणि दिशाभूल करण्यासाठी तपास.